आता ही चालत्या पाळण्यात नट का आवळायला लागल्या सांगतो, त्या व्हिडिओला पूर्ण बघा. हाय भावांनो, मी आहे PANYA आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आता मे महिन्यात सुट्ट्या पण लागल्या आणि आमच्या गावची यात्रा आहे बघा, त्यामुळे पब्लिक सगळे आलेले काय त्यांना आलेले बघा. ही सगळी माझी व्हिडिओ त्यांना बघतात, त्यामुळे ते बोलले मला पण घे व्हिडिओमध्ये. सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेते बघा. संध्याकाळी शिवम येते बघा, त्यासोबत जातोय आम्ही यात्रेत. सगळी पुढे गेलेले, आम्ही दोघंच लेट झालेलो बघा. मग काय गोलीगत जाऊन त्यांना जॉईन होते बघा. तो पण आदवी म्हणते आईस्क्रीम घे, मग काय तिला आईस्क्रीम घेते बघा आणि जाते पाळण्यात बसायला. आणि आजच्या व्हिडिओचं स्पॉन्सर होती बघा ती कोमल दीदी. दीदीनं आम्हाला सगळं फिरवलं आणि खाल्लं. मग काय गोलीगत जातोय बघा. पहिला आकाश पाळण्यात बसतोय बघा, मस्तपैकी सगळेजण बसलेला आणि आज आदवी पण बसलेला, त्यामुळे मज्जा तर होणारच बघा. त्यानंतर अवधूत दाजी पण जॉईन होतात बघा आम्हाला ऑनलाईन. मग काय तिथून मस्तपैकी आकाश पाळण्यात फिरतोय बघा. त्यानंतर खाली आल्यावर दीदी काय म्हणते बघा, थोडा पण मजा
एवढा उशीर एक तर उभा थांबवलं तरी आता काय फिरवलं पण नाही.
सगळे धिक्कार, काय थोडा पण मजा नाही आले हे.
बघ की यार, कसलं बकवास.
बकवास मोडायचे. ती नट डिल्ले झाला ना आणि ते आवळत थांबलेलं, त्यामुळे आम्हाला एवढं लेट झालेलं ना काय सांगायचं काम नाही. त्यामुळे दीदी एवढं चिडलेलं ना काय बोलायचं काम नाही. तिथनं येते बघा आईस्क्रीम खायला आणि आईस्क्रीम आज शिवमनं दिलेला. मग काय गोली का सुट्टी देते होय, दोन दोन आईस्क्रीम हाणते बघ. तिथनं मग जातोय घरला. घरला गेलो संध्याकाळी आज तमाशा असतोय बघा. मग तमाशा आणि मी जाणार ना असं कधी होणारच नाही. तसं मी जायचंच नाही खरं, आजच्या व्हिडिओसाठी गेलतो बघा. इथून पुढं फक्त विषय. आता जर तुम्ही इथं पण व्हिडिओ बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाकी काय मग संपला विषय.